तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज स्वागत आहे तुमचं दिनांक 7 जुलै 2025, वार सोमवार, कांदा निलावामध्ये. तर आजचा कांदा निलाव भाव थोडक्यात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर आजची आवक होती एकूण 279 आणि आजचा कांदा बाजार भाव गेला तो एक नंबर क्वालिटी म्हणजे सुपर क्वालिटीला भाव गेला तो 1700 ते 2100 रुपयापर्यंत, 1700 ते 2100 रुपयापर्यंत. आणि दोन नंबर क्वालिटी कांद्याला भाव गेला तो 1400 ते 1650. तर बघू शकता, 1400 रुपयेपासून तर 1650 रुपयापर्यंत दोन नंबर कांद्याला भाव होता तो. एक नंबर कांद्याला होता तो 1700 ते 2100 रुपयापर्यंत. आणि तीन नंबर कांद्याला भाव गेला तो 1200 रुपये ते म्हणजे कमीत कमी 1200 रुपये आणि जास्तीत जास्त 1350 रुपये, 1200 ते 1350 रुपये तीन नंबर कांद्याला. आणि गोल्टा किंवा गोल्टीला भाव गेला तो कमीत कमी 400 रुपयापासून तर जास्तीत जास्त 1470 रुपयापर्यंत गोल्टा किंवा गोल्टीला भाव गेलेला आहे आजचा 7 जुलै मार्केटचा, जुन्या मार्केट अभोणा. आणि खादला भाव गेला आहे तो, खादचा बघू शकता तुम्ही, 350 रुपयापासून खादीची सुरुवात झाली होती आणि 1155 रुपयापर्यंत खादीला जास्तीत जास्त भाव मिळाला आहे, 1155 रुपये. खाद 350 ते 1155 रुपयेपर्यंत. एकूण नग होते मित्रांनो 279, त्यात 252 ट्रॅक्टर होते आणि छोटी वाहनं 27 होती. तर आजचा दिनांक 7 जुलैचा हा बाजारभाव आहे. सुपर क्वालिटीला भाव गेला तो 1700 ते 2100 रुपयापर्यंत. तर अशा पद्धतीने भाव बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता मित्रांनो, कारण कोणत्या कांदा क्वालिटीला काय बाजारभाव गेला आहे तो तुम्हाला नवीन नवीन अपडेट देत राहू या चॅनलवर. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत म्हणजे साधारणतः 1400 ते 1600च्या दरम्यान जास्तीत जास्त दोन नंबर कांद्याला चांगला भाव भेटतो आहे आणि 1700 ते 2100पर्यंत सुपर क्वालिटीला माल म्हणजे सुपर क्वालिटी मालाला, सुपर क्वालिटी कांद्याच्या मालाला भाव भेटतो आहे. तर एवढं काय आहे भावाबद्दल. तर 7 जुलैचा हा मार्केट आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो नवीन नवीन भाव बघण्यासाठी.